जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे आटपाडी येथे माननीय श्री विनायकरावजी मासाय साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचे महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे आटपाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पाहिले व गट पास झाले की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे आटपाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक एकमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक तेवीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरने व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या मोजे आटपाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच सर्जा आणि बकासूर प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.